संघाचं फार मोठं चॅलेंज राहील की त्यांनी एका मोठ्या संघाला माघारी परतवलाय. रायगड टेनिस बॉल क्रिकेट मधला अव्वल दर्जाचा एक नंबरचा संघ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, बामण डोंगरी संघासारख्या एका बलाढ्य संघाला परतवलाय. इथे काय घडलंय? हवेमध्ये बॉल आहे, सुरक्षित हातांमध्ये जातोय कॅच. आली आहे आणखी एक विकेट, विकेट क्रमांक 3 मैदानाच्या बाहेर. महाराष्ट्र जन्मम अति दुर्लभम, रायगड जन्मम अति अति दुर्लभम. तुम्ही जर भारतामध्ये असाल तर भारतामध्ये जन्म होणं सोपं आहे, महाराष्ट्रामध्ये जन्म होणं कठीण आहे, पण रायगडमध्ये जन्म होण्यासाठी 7 जन्मांची पुण्याई असावी लागते. तुमचा आमचा जन्म या रायगडच्या मातीमध्ये झालाय, ज्या रायगडच्या मातीनं 32 मण सोन्याचं सिंहासन पाहिलं आणि तिथे आपले छत्रपती त्या सिंहासनावर बसून स्वराज्याचा ज्यानं कारभार चालविला त्या राजांची भूमी आहे आणि त्या राजांच्या भूमीमध्ये सुरू असलेली क्रिकेटची शृंखला आपण या ठिकाणी पाहतोय. डॉट बॉलचा खेळ या ठिकाणी समाप्त होतोय. हलवार पद्धतीने आपण पाहतोय आजच्या रजनीमध्ये, आजच्या रात्रीमध्ये उरणमध्ये तब्बल 5 ठिकाणी नाईट टुर्नामेंट सुरू आहेत, ज्याबद्दल आपण चर्चा थोडीशी करूया. पूर्वीच्या काळामध्ये एका एका महिन्यामध्ये फार तर 1 ते 2 स्पर्धा आपल्याला पाहायला मिळायच्या, पण या हंगामामध्ये आजच्या तारखेला डोंगरी, करल, पागोटे, मोठी जुई आणि आजपासून नव्यानं दादरपाडा या ठिकाणी म्हणजे एकट्या उरण तालुक्यामध्ये आज 5 नाईट टुर्नामेंट सुरू आहेत. मित्रांनो, नाईट टुर्नामेंटचं घुंगावलेलं वादळ आपण पाहतोय. यावेळी चॉप करण्याचा प्रयत्न, टॉप एज आहे, इथे खेळाडू आलाय बॉलच्या खाली, चांगलं कमबॅक आलाय. विकेट मागून विकेट येणं ही AIROLI KOLIWADA संघासाठी आलेली एक चांगली गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. विकेट नंबर 4 मैदानाच्या बाहेर.
अभियान. तदनंतर नवीन खेळाडू आपण पाहतोय, संघाचे ओनर्स जगन पाटील मैदानाच्या आतमध्ये आपण जाताना पाहतोय. संघाला प्रोटेक्ट करतात, संघाला पाठबळ देतात, संघाला प्रोत्साहित करतात. पण आता वेळ पहा काय आली आहे. स्वतः संघ मालक मैदानाच्या आतमध्ये आलेत संघाला सावरण्यासाठी, संघाला दिशा देण्यासाठी, धावा जमवण्यासाठी. मधल्या फळीमध्ये पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाचा खेळाडू आपण पाहतोय. वेळेस पहिला बॉल, काय वेग होता, असं वाटलं की ऑस्ट्रेलियन पिचवर जसं काही बॉल फेकावा आणि जितकी गती पाहायला मिळावी ना तितकी गती या गोलंदाजाकडे पाहायला मिळाली. पडल्या क्षणी विकेट किपरच्या दिशेनं भन्नाट वेगानं बॉल ट्रॅव्हल झाला आणि इथून मात्र डॉट बॉल पाहायला मिळाला. आणखी वेगानं टाकलाय, आणखी वेगानं टाकलाय, चांगलं नियंत्रण, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत AIROLI KOLIWADA संघाच्या या गोलंदाज.